मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी एक महत्त्वपूर्ण दिलासादायक बातमीचे स्पष्टीकरण आहे. तर चला, आपला जास्त वेळ न घेता मी व्हिडिओचे स्पष्ट करत आहे. पगारी कर्मचाऱ्यांसाठी सर्वात मोठी खुशखबर आले मोठे अपडेट समोर, माहिती जाणून घ्या सविस्तर. या संदर्भामध्ये बातमीचे शीर्षक आहे, पगारी कर्मचाऱ्यांसाठी सर्वात मोठी खुशखबर आले नवीन अपडेट समोर, जाणून घ्या सविस्तर माहिती, संदर्भ इतिवृत्तांत. चला तर पाहूया संपूर्ण माहिती. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले हार्दिक स्वागत. आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज. आपण जर कर्म पगारी कर्मचारी असाल तर आपणा ही महत्त्वपूर्ण खुशखबर युक्त योजना. पगार जर बँकामार्फत होत असेल तर होणार मोठा फायदा. चला तर जाणून घेऊया सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण. त्या अगोदर आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला पाहूया आपण स्पष्टीकरण. एस बी आय म्हणजे स्टेट बँक ऑफ इंडिया च्या बँकेच्या सॅलरी खात्यावर काही वाढीव आर्थिक लाभ बँकेकडून अनुज्ञेय करण्यात आलेले आहेत. सदर आर्थिक लाभ आपणास माहीत हवे याकरता आपण स्पष्ट करत आहोत पुढील प्रमाणे. एक, अपघात विमा म्हणजे वैयक्तिक अपघात विमा. पगारदार खातेदारासाठी वैयक्तिक अपघात विमा, मृत्यू संरक्षण, बॅलन्स शून्य असले तरीही कोणत्याही एटीएम व पीओएस व्यवहार शिवाय सक्रिय पगार खात्यासाठी शंभर लाख रुपये पर्यंत वैयक्तिक विमा संरक्षण मिळते. RuPay platinum select A T M card धारक यामध्ये RuPay platinum select A T M कार्डवर अतिरिक्त वैयक्तिक अपघात विमा संरक्षण पंचेचाळीस दिवस पीओएस अट व ग्रुप टर्म लाईफ विमा करता दहा लाख रुपयापर्यंत विमा कवच दिले जाते. तर हवाई अपघात संबंधात यामध्ये मृत्यू संरक्षण तसेच केवळ State Bank of debit card, internet banking वापरून हवाई तिकीट खरेदी केले असल्यास अशांना एक लाख साठ हजार रुपये विमा संरक्षण म्हणजे एकशे साठ लाख रुपये विमा संरक्षण दिले जाते. याशिवाय कायमस्वरूपी पूर्णत्व व अपंगत्व विमा संरक्षणासाठी शंभर लाख रुपये, तर कायमस्वरूपी अंशतः अपंगत्व किंवा विमा संरक्षण यासाठी ऐंशी लाख रुपये अँड ऑन संरक्षण अतिरिक्त अपघात मृत्यू झा लागू झाल्यास किंवा आर्थिक लाभाची तरतूद करण्यात आलेली आहे. सदर आर्थिक लाभ हा केवळ एस बी आय बँकेत पगार खाते असणाऱ्यासाठी सदर मिळेल. याशिवाय इतर आर्थिक फायदे प आहे, परंतु चार्ट प्रमाणे पाहू शकता. माहितीस्तव चार्ट येथे आपण लिंक दिली आहे. या लिंक क्लिक केल्यानंतर चार्ट दिसेल आणि त्या चार्ट मध्ये बँकेने या संदर्भातली सविस्तर माहिती स्पष्ट केली आहे. करिता active education YouTube channel द्वारे आपण हा व्हिडिओ व्हायरल केला. मित्रांनो, आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Thank you.